असं आहे की खरं तर आजचा दिवस सांत्वन भेटीचा दिवस म्हणलं तर चुकीचं होणार नाही. गाडेगाव येथील दोन तरुण गणपती विसर्जनाच्या वेळेस पाण्यामध्ये वाहून गेले. एकाची डेड बॉडी सापडली आणि एकाची डेड बॉडी सापडली नाही. अशा कुटुंबाची मी भेट घेतली, त्यांना सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांना जी काही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मदतही देण्याचा प्रयत्न केला. आणि अतिशय गरीब कुटुंबातले कर्ते मुलं गेले याचं दुःख खूप आहे. जो वाहून गेला, ज्याची डेड बॉडी सापडली नाही, तो तर घरात एकुलता एक होता, त्याच्यामुळे त्याचे आई वडील देखील आज धरणीला पडलेत अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर कोंढा तालुका अर्धापूरला एका आमच्या तरुण मित्राने आत्महत्या केली आणि त्याच्या आत्महत्येचं व्रत कळाल्यावर वडिलांनी प्राण सोडला आणि एकाच दिवशी दोघांची अंत्यविधी करण्याची वेळ दुर्दैवानं कोंडावासियाकडे आली. त्याही कुटुंबाला भेट देऊन त्यांनाही धीर देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. येळेगावला देखील अतिशय मेहनती कुटुंब, या कुटुंबाची अवस्था तर अशी आहे की एक भाऊ बैलगाडी ऊसाची चालवतो, एक भाऊ आपले असलेला व्यवसाय करतो आणि एक भाऊ दुधाचा व्यवसाय करतो. आणि दुधाचा व्यवसाय करणाऱ्या भावाने आत्महत्या केली आणि कुटुंबामधला करता माणूस गेला याचं दुःख त्यांना पण आहे, गावकऱ्यांना पण आहे. त्याही कुटुंबाची भेट दिली. मी माझ्यासोबत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, शहराचे कार्याध्यक्ष माधवराव पावडे, स्वप्नील इंगळे, आमचे आत्माराम कपाटे, आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी भेटी दिल्या. मला तर आजचा दिवस माझ्यासाठी मला वाटते की इतका काळा दिवस आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी मी गेलो ते सगळे तरुण मुलं, करती मुलं गेली. आम्हाला एवढं दुःख होते तर त्यांच्या कुटुंबाचं दुःख काय असेल याची कल्पना करण्याच्या बाहेरची आहे. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला त्या दुःखातून सावरण्याची ताकद देवो एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना.